Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा कंटेनरचा धक्का लागल्याने महिलेचा मृत्यू. नामपुर येथील दुर्दैवी घटना. बाजार करून आपल्या घरी स्कूटीवर जात असलेल्या महिलेला कंटेनरचा धक्का लागल्याने महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज संध्याकाळी नामपुर येथील आनंद भेड सेंटरजवळ घडल्याने चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी, नामपुर येथील आठवडी बाजार असल्याने रातीर येथील महिला सिंधुबाई वसंत मोरे वय 55 या नामपुर येथे आपल्या मुलासह स्कूटी क्रमांक MH 41 BK 5795 वर बाजार करण्यासाठी आल्या होत्या. बाजार आटपून त्या रातीर येथे परत जात असताना नामपुर येथील आनंद भेड सेंटरजवळ कांद्याचा कंटेनर त्यांच्या पाठीमागून येत होता. कंटेनरचा धक्का स्कूटीला बसला व त्या धक्क्याने महिला खाली पडून तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांनी आपल्या सहकारी समवेत घटनास्थळी धाव घेतली असून सदर महिलेचा मृतदेह नामपुर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला.